मला वाटतं दुसऱ्याकडे एक बोट दाखवत असताना चार बोटं आपल्याकडे आहे त्याचं भान सगळ्यांनी वक्तव्य करताना ठेवलं पाहिजे. अजितदादांनाही आपल्या मुलाला निवडून आणता आलं नाही, अजितदादांनाही आपल्या पत्नीला निवडून आणता आलं नाही. हारजीत तो इंदिरा गांधीची पण झालेली आहे, अटल बिहारी वाजपेयी साहेब पण हरलेले आहेत, कोकणात राणे साहेब हरलेत, विलासराव देशमुख मुख्यमंत्री हरलेत, आता केजरीवाल मुख्यमंत्री हरलेत. त्याच्यामुळे मग हरण्यावर गुणवत्तेचा किंवा नेतृत्वाचा कस लागत नाही. नेतृत्व हे लोकाभिमुख असतं, लोकांनी नेता मानलं पाहिजे. निवडून आलं म्हणजे नेता होता येत नाही. मला वाटतं दुसऱ्याकडे एक बोट दाखवत असताना चार बोटं आपल्याकडे आहे त्याचं भान सगळ्यांनी वक्तव्य करताना ठेवलं पाहिजे. अजितदादांनाही आपल्या मुलाला निवडून आणता आलं नाही, अजितदादांनाही आपल्या पत्नीला निवडून आणता आलं नाही. हारजीत तो इंदिरा गांधीची पण झालेली आहे, अटल बिहारी वाजपेयी साहेब पण हरलेले आहेत, कोकणात राणे साहेब हरलेत, विलासराव देशमुख मुख्यमंत्री हरलेत, आता केजरीवाल मुख्यमंत्री हरलेत. त्याच्यामुळे मग हरण्यावर गुणवत्तेचा किंवा नेतृत्वाचा कस लागत नाही. नेतृत्व हे लोकाभिमुख असतं, लोकांनी नेता मानलं पाहिजे. निवडून आलं म्हणजे नेता होता येत नाही.